देवीच्या मंदिरात पादुका चोरी करणाऱ्या तिघांना अटक. रिक्षाच्या नंबरमुळे पकडले गेले. टिळकनगर पोलिसांची कामगिरी. KALLYAN पूर्वेतील 90 फूट रोड परिसरात असलेल्या देवीच्या मंदिरातील 1 किलो चांदीच्या पादुका चोरी करणाऱ्या 3 चोरट्यांना डोंबिवलीतील टिळकनगर पोलिसांनी अटक केली आहे. राजेश वंजारे, कैलास निषाद आणि फारुख अली शेख या तिघांना नवी मुंबई परिसरातून अटक केली आहे. पादुका चोरी केल्यानंतर पळण्यासाठी चोरट्यांनी रिक्षाचा वापर केला होता. या रिक्षाचा नंबर पोलिसांच्या हाती लागला. रिक्षाच्या नंबर आधारे चोरट्यांपर्यंत पोलीस पोहोचले. या तिघांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का याचा तपास पोलीस करत आहेत.
हा, बरोबर आहे. 90 फीटचं गावदेवी मंदिर आहे. त्या ठिकाणी गावदेवीच्या मंदिरातून देवीच्या पादुका साधारण 1 किलो चांदीच्या पादुका त्या ठिकाणी चोरीला गेल्या होत्या. टिळकनगरचे सिनियर PI Vijay Kadam आणि DBचे API Shinde, Jagannath Shinde व त्यांची टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन 48 तासामध्ये सदर आरोपी गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करून ज्या देवीच्या पादुका आहेत त्या अगदी जशाच तशा रिकवर करण्यात टिळकनगर पोलिसांना यश आलेले आहे. आरोपी राजेश वंजारे, कैलास निषाद आणि फारुख अली शेख या 3 आरोपींना अटक करण्यात आलेले असून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने टिळकनगर पोलीस तपास करत आहेत.
सर, यांची हे रेकॉर्ड काय आहे? याआधी पण मंदिर.
यापूर्वी रिक्षाचालक आहेत, यापूर्वी काही त्यांचं रेकॉर्ड नाही, परंतु अजून चौकशीचं काम चालू आहे.
Loknayak news.